नमस्कार, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला मी म्हटलं होतं ना की ब्लाऊजचा घोळ हा बायकांचा प्रचंड असतो. आता हे माझं नवीन शिवलेलं ब्लाऊज आहे, मला छान बसत होतं पंधरा दिवसापूर्वी आणि आता मला हे इथून असं ओघळायला लागलेलं आहे. तर मी आज इकडे काय करणार आहे, म्हणजे <clears throat> कसं व्हायला लागले, ब जरासं असं हे असं इकडे पडायला लागले, म्हणजे इकडून तुम्हाला असं इथून असं उतरायला लागले. पंधरा दिवसापूर्वी बरोबर बसत होतं आणि आता असं उतरायला लागलेलं आहे. तर म्हणून आता काय करणार आहे, तर गळा पसरट झाला आहे, गळा पसरट झाला आहे असं म्हणण्यापेक्षा गळा खूपच सुंदर झालेला आहे हा. तर मी मी आता माझ्याकडे मी तुम्हाला म्हटलं होतं की मी बरेच सारे असले नॉट आणून ठेवलेले आहेत दोन तीन प्रकारचे. तर आता त्यातला हा एक ह्याच्यात मॅचिंग आहे म्हणून मी हिरवट नॉट घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे. साधारणतः हा आकार बघितला बरोबर असा हा आपला ब्लाऊज बसतो. तर मग मी एवढ्या आकाराचा हा तुकडा हा बघा घेतलेला आहे नॉट, या बाजूला शिवायला लागलेली आहे. हे बघा इकडे आता बरोबर आतल्या बाजूने हे आता शिवणार आहे. म्हणजे हे जे माझं आढं उतरतंय ते आता उतरणार नाही आणि एकदम फर्स्ट क्लास बसेल. तर आता हे आतल्या बाजूने मी ही अशी नॉट शिवतीये. तर आता हे ब्लाऊज आपण बघूया कसं झालंय. छान झालंय आता. हे बघा, हे म्हणजे इथून असं हे सारखं उतरत होतं, असं वाकलं तरी हे असं उतरत होतं. मग त्यामुळे मला असं वाटायचं की हा गळा पसरट झालाय, गळा पसरट झालाय. पण बघा आता हे किती छान झालंय. हे बघा, ही आत्ता मी अशी नॉट लावली याला, त्यामुळे गळा पण मस्त बसला. नॉट दिसतेय का? हे बघा, हिरवी नॉट लावलेली आहे इथं, ही बघा. त्यामुळे असा छान बसलेला आहे आणि आता हे गळा माझा उतरत नाही आहे. तर हा पण ब्लाऊज त्यामुळं छान झाला, नाही तर नवा कोरा ब्लाऊज असा सारखा उतरायला लागला होता इकडनं, तर ते इतकं इरिटेट व्हायला लागलं होतं. पण ठीक आहे, मस्त झाला आता. माझा आणि एक ब्लाऊज आहे की ते मला आता सैल व्हायला लागलेलं आहे, तर मी कसं बघणार आहे तुम्हाला दाखवते बरं का. मी आता हे माझं छान बसणारं ब्लाऊज आहे, चांगलं बसणारं ब्लाऊज आहे आणि हे माझं जरासं सैल होणारं ब्लाऊज आहे. तर मी हे असं याची खालची बाजू जी आहे ही अशी लावून बघणार आहे, खालची बाजू इकडची कमरेकडची. आणि कमरेकडची बाजू लावल्यावर माझ्या लक्षात आलं येईल की हे बघा हे एवढं जास्त आहे. तर मग त्या पद्धतीने आता मी दोन्ही बाजूला धावदोरा घालणार आहे या ब्लाऊजला, दोन्हीही ब्लाऊजला आता धावदोरा घालते, दाखवते.
मी आता हा डबल दोरा घेतलेला आहे, ओवून काळा घेतलेला आहे आणि तुम्हाला दाखवते मी कसा मी धावदोरा दाखव घालते हे मी आता तुम्हाला दाखवणार आहे, की ज्यामुळे आपण मशीनची शिलाई घातल्याप्रमाणे आपल्याला वाटेल. हे बघा, ही सर्वात खालची बाजू आणि या ठिकाणी एक दोन तीन आणि चार वेळा हे मी अशा पद्धतीने सुई घेतलेली आहे. चार वेळा झाली की मग हा जो टाका आहे हा जरा मागणं घ्यायचा पुन्हा. आता सरळ सरळ घालत जाण्यापेक्षा एक टाका पुन्हा मागणं घ्यायचा, म्हणजे मशीनला जशी गच्च शिलाई बसते तशी शिलाई बसते. हे बघा, एक दोन तीन चार पाच, म्हणजे पूर्ण सुई भरून घेतलेला आहे मी. हे बघा, हे बघा, सुई भरून घेतलेला आहे. आणि आता हा टाका जो आहे ना हा उलटा घेणार, इथे इथे उलटा घेतला मी हा टाका. हे बघा, एक दोन तीन चार पाच, अगदी सहज आणि पटपट होतं हे. हे बघा, एक सुई भरून घ्यायचं आणि एक टाका असा उलटा घालायचा. किती मिनिटात झालं बघा आपलं काम हे. आणि शेवटपर्यंत घालायचं, असं अर्धवट घेऊन जर का तुम्ही इकडे गेलात ना की इथं पोंगा येतो, शेवटपर्यंत जायचं. हे बघा, दिसली का ही? आता ही दोन्हीही बाजूला मी अशा पद्धतीने मस्त टीप घालून घेतलेली आहे. ही बघा, हे बघा, दर <laughs> सहा महिन्याने टिपा काढायच्या आणि टिपा लावायच्या असं चालूच आहे हे. तर ही आजची टीप आहे, मस्त दिसतीये ना, व्यवस्थित छान झाली की नाही. आणि मगाशी दाखवली त्याप्रमाणे. आणि आता या ठिकाणी मी ही या ठिकाणी अशा पद्धतीने मी गाठ मारणार की समजा आणि एक चार महिन्यांनी उसवावं लागलं तरी हे ब्लाऊज मला उसव उसवता यावं, त्यामुळे असं सोपा सोपी गाठ मारणार याला अशी. हे बघा, तर आता हे आपण घालून बघूया किती ग दोरा घट्ट आहे ग बाई. ही ब्लाऊजला मी आता दोन्ही बाजूने टिपा घातलेल्या तुम्हाला दाखवल्या. तर आता बघा कसा छान बसलाय हा बघा. आणि हे काही माझं असं आडं उतरत नाही आहे, त्यामुळे त्याला मागे नॉट मी लावलेली नाही आहे. फक्त इकडे आणि इकडे या बाजूला असं थोडं थोडंसं धरलेलं आहे, धावदोरा घातलेला आहे, घरातच घातलेला आहे. कारण की समजा तुम्ही टेलरकडे दिला ना ते काही बरोबर करत नाहीत, आपल्याला जसं पाहिजे तसं करत नाहीत, पुन्हा चूकच करत असतात, चुकीच्याच टिपा मारत असतात.
तेव्हा हे जे ब्लाऊजचं धरणं असतं ते आपण घरात धरलेलं कधीही योग्य आणि आपल्याला ही अशी टीप मारता येते आणि ती टीप नवीन मुलींना येत नाही हल्ली, हातात सुईदोरा असं धरायची त्यांची इच्छा नसते आणि म्हणून मी आज हे तुम्हाला दाखवलं. तर तुम्ही म्हणाल मॅडम आज असला कसला व्हिडिओ, तर हाही आहे happy and healthy life at home मी आपल्या चॅनलवरती हे सुद्धा असतं.